तर आता धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात, सरकारनं 50% आरक्षणाची मर्यादा वाढवावी म्हणून. म्हणजे आता विरोधात
आणि त्यांना माहीत नसेल कोण खासदार आहे त्यांना. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आणि 50%च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 50%च्या वर मागणी नाही. विनाकारणमध्ये घुसळ घालू नका म्हणा. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचीप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप्प बसायचं. केंद्राच्या हातात आहे, 15च्या कोणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची. बोलाव तर गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं, नाही तर बोलू नये.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.